अरे उठ, चहा घे.
काय नको मला,
अरे चहा घे आणि त्यांना वावरात जरा कामाला मदत कर.
मी नाही काय काम बिम करू लागणार.
का रे, रानात काम केलं नाही काय मरशील काय? एक दिवस काम केलं तर
तुम्हाला कामासाठी जेवढं सांगतो तर तुम्हाला ते कळतंय कुठं?
पैशाचं ना?
मग
अरे बाबा, एवढे पैसे भरायचे काय व्हायचं तर नाही ना?
काय नाही होत, दाद्या पण भरणार नाही का?
आपण तुला खात्री आहे का त्या कामाची?
हो मग, म्हणून तर सांगतो एवढं. एकदा काम लागलं की माझं पण टेन्शन जाईन आणि तुमचं पण टेन्शन जाईन.
बघ बाबा.
बरं बघतो, तू म्हणतोय तर करतो काहीतरी पैशाचं.
अहो पण काय करणार?
अगं माझे दोन तीन जोडीदार आहेत पैसे देणारे, मागतो एखाद्याकडं, करतो काहीतरी.
चालतंय मग, काम लागलं की देऊन टाकू त्यांचं.
हा बर बर.
काय राम भाऊ, लय दिवसांनी येणं केलं. काय चहा पाणी घ्यायचा का?
नाही चहा नको, आलो होतो म्हणलं चला येऊ भेटू, लय दिवस झाले गाठ भेट नाही आपली.
बरं, घरची परिस्थिती, प्रपंच, मुलं बाळ कसे काय?
हाय व्यवस्थित चाललंय.
वर तुझ्या मुलाचा काय विषय चाललाय, कामाधंद्याचा काय?
हा ना तेच चाललंय, कामाचंच चाललाय विषय, तर जरा अडचण आहे थोडीशी.
कशाची अडचण आहे?
ते पैसे भरायचे तिथे एक लाख रुपये.
होय.
हा मग ते लाख रुपये भरले की मग त्याचं काम होतंय.
बर, मग मग माझ्याकडून काय मदतीची अपेक्षा आहे का?
हा ना मग त्यासाठीच आलो होतो, म्हणलं चला जवळचा मित्र आहे आपलं, काय झालं तर होईल पोराचं कल्याण आपलं, करील थोडं थोडं तुमचं परत क्लिअर.
बर, आता तू पहिल्यांदाच माझ्याकडे मागतोय तर मी पन्नास हजार देतो तुला, पोराचं होत असेल काम तर.
हा पन्नास नाही, आपल्याला एक लाखाची गरज होती.
आता माझ्याकडे पन्नासच हजार आहेत आणि तुला मी चार वाजता अजून पन्नास हजार देतो.
हा. मग एक काम करतो, अं, एकदमच मी चार साडेचारला येतो आणि सगळे पैसे एकदम घेऊन जातो, म्हणजे मग माझं काम तरी होईल.
हम्म. चालेल, ओके ओके.
हा, येऊ मग.
काय चाललंय तात्या?
अरे किसन, ए बस. काय चालायचंय? चाललंय आपलं घरचं, शेतातलं. मग तुझी कामं कशी शेतातली चालू आहे?
हा, मग आमचं काय चालायचं, आम्ही सगळं पोरगा हँडल करीत होई.
अरे वा, चांगले की मग.
हा, दादा काय करतोय?
त्यालाच विचारा, सांगन त्यो.
दादा काय करतो रे, सांग की.
काय करीत असेल तर सांगन.
हो गप्पा की कशाला बोलताय त्याला?
अरे काहीतरी काम करावा, तेवढंच आई वडिलांना मदत होईल.
एवढी अक्कल होय त्याला.
आमचा संतोष सगळे काम करून सगळे हँडल करीत होई.
हा माहिती माहिती आहे, जे नाही करायचं ना ते पण करतोय.
काय करतोय?
मागच्या आठवड्यात त्यांनी किती मार खाल्ला माहिती का दुसऱ्या गावातल्या पोरांचा?
नाही नाही,
नाही नाही काय काय माहिती तुम्हाला?
खरं काय?
मागच्या आठवड्यात त्यांनी त्या कोणत्या कवीला प्रपोज केला, तिने सांगितलं तिच्या भावाला, मग मोकार तुडावलाय सांग त्याला, माहिती का तुम्हाला?
कोणत्या कवीला आणि काय केलं त्यांनी?
त्यांनी तिला विचारलं विचारलं असेल काहीतरी, काय तुला करायचं चौकशा करून.
काय विचारलं?
बरं किसन.
चला मी येतो.
बघितलं ना, आणि तुम्ही मलाच बोलत आहे.
हाय का आपलं पोरग कोणत्या चुकीच्या कामात?
नाही नाही,
अहो पण तो म्हणतोय ना होतंय कामाचं एका ठिकाणी तर.
ते आहे बरं का, मी पण मस्त प्रयत्न करतोय. अगं पण एक लाख रुपये भरायचेत.
अहो मी काय म्हणते, भरून टाकू नये तसं एकदाच पैसे, त्याच्या कामाची कटकट तर जाईन.
ते आहे म्हणा, पण कोणाकोणतरी कर्ज घ्यावे लागेल.
नाही नाही कर्ज नको, जे खात्यात ठेवलं ना ते काढा सगळं.
अगं ते पैसे पाईपलाईन साठी ठेवलेत. वावरातल्या पाण्याची किती बोंब आहे माहिती आहे ना तुला?
जाऊ द्या, काढू कसं तरी एक दोन वर्ष पाण्याचा हाल, मग काय करणार, एकदा त्याचं कामाचं तर होईल.
अगं पण
पण बिन काही नाही, तेवढं खात्यात ठेवलं ना ते सगळं उद्याच्या उद्या काढून आणा.
बरं बाई आणतो.
दाद्या, ते पाईपलाईन साठी ठेवलेले पैसे उद्या आणतो आणि तुला देतो.
चालतंय.
पण सगळं नीट कर बाबा काम.
हा, नीट करतो सगळं.
परत डोक्याला ताण नको.
बर जा, कालवणाला काही नाही, घेऊन ये जा जाऊन बाजारात.
हा, आत्ता आणतो.
दाद्या, ए दाद्या इकडे.
काय हो?
गाडी चालू करून दे एवढी.
नाही नाही, मला गडबड आहे.
अरे दे की चालू कर, मरतोय लगेच. ती चालू करून. हॅलो, हा बोला की. हा अनिल शेठ बोलतोय. हा हा या ना संध्याकाळी या. राम भाऊला यांना घेऊन या, आलेला शिवाला सगळ्यांना घेऊन या. हा अरे कर की चालू होती की.
ओ नाही चालू होत.
थांब आता सर, फोन कर, चालू चालू कर, फोन आला परत. हॅलो हॅलो, हा हा संध्याकाळी येतो ना, या त्या हॉटेलवर या, हॉटेलवर या, देतो पार्टी तुम्हाला, या. हा हा चालते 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 चालते. ए दाद्या दाद्या, ए ते आले बारा बोड्याचं गेलं का नुवा.
अगं कधी कोणाकडे पैसे मागितले नव्हते, आज पहिल्यांदा पैसे मागितले.
हा पण मिळले का?
हा मग
बरं झालं.
बरं झालं काय, पैसे नीट द्यायचे आणि सगळं नीट करायचं.
हा, आणि काम झालं पाहिजे बरं का, नाही तर काय कमी जास्त झालं ना तर मग तू येईन मी ये. आणि नीटनेटकं रोज कामाला जायचं, आता नाटकं नाही करायची.
तुम्ही काय काळजी करू नका, होईन सगळं बरोबर. मी आहे ना, आणि दाद्या पण माझ्या सोबतच आहे.
अरे ते दादे कुठे? दाद्याला बोलव ना घरी आपल्याकडे.
कशाला
अरे तुला सांगितलं तेवढं कर ना, तू बोलव ना.
फोन करतो त्याला. हॅलो दाद्या कुठे आहे रे?
हा द्या पैसे जमा केले का रे?
सांगितलं घरच्यांना, करतात ते.
बरं, आम्ही कसे कसे पैसे जमा केले ते आमचं आम्हाला माहिती. कामाचं नीटनेटकं झालं पाहिजे बरं का. जर काय कमी जास्त झालं तर बघतोच तुमच्या दोघांकडे.
नार्या, तो कान आणू का रे?
काय झालं?
कशाला घेऊन गेलता रे मला तिथं तुझ्या बापापाशी? काय बाने काय असतो ना आलाय का?
काय नारू?
काय नाही काकू.
मग नारू झालं पैशाचं काम?
हो तात्या, केलंय वडिलांनी, आता उद्या जमा करायचे.
मी पण कामाचे पैसे दिलेत, जरा नीट. उद्या जर काय झालं ना तर सांगतो मग तुम्हाला.
काय नाही काय नाही, करतो सगळं व्यवस्थित. चल येणार रे, चल लवकर.
झालं बाबा एकदा तर पैशाचं काम.
मग काय बाबा, मला तर लय अवघड वाटत होता पैशाचं, पण केलं आमच्या घरच्यांनी कस तरी.
दाद्या काम लागेल का रे आपल्याला?
हा काम लागन, पण जर काय पैशाचं उलट पालट काय झालं ना तर मग आपलं काय खरं नाही.
काय होत नाही रे, मी आहे ना.
तो आहे म्हणूनच लय टेन्शन आहे मला. चल चल, बरं झालं बाबा, झालं पैशाचं काम आहे.
हा ना, कटकटच गेले राव.
कामच तरी होईल नाही का?
काय करतोय आब्या?
आला भावांना, या या या. काय रे, आज लयच खुश दिसायला लागले, काय भानगड आहे?
अरे पैशाचं काम झालं ना भावा, आमच्या दोघांचं पण.
हो ना.
अरे वा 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 वा, मस्त की एकदम. मग मग आता काय पुढं?
हा,
पुढं काय, आमच्या दोघांना काम लागणार.
फक्त लाग असतोपर्यंतच टेन्शन आहे.
गप्पाय
अरे काय गप्पा आहे, बरोबर म्हणतोय तो.
मग
एवढे पैसे द्यायचं म्हणजे काय थट्टा आहे का? टेन्शन तर येणारच ना.
अभ्या, काय नाही होत रे, सदा चांगला माणूस आहे.
ते
एकदा की त्याच्याकडे पैसे दिले की काम लागलंच बघ.
हल्ला ते झालं म्हणा, पण त्याची जरा नीट चौकशी वगैरे करून घ्या. क-
हो ना,
बरोबर आहे ना? जे काही कराल ते नीट लिहून वगैरे व्यवहार करून घ्या आधी.
काय नाही होत रे अभ्या, तुम्ही दोघं उगाच घाबरताय.
काही झालं ना मग तुला सांगतो मी.
अरे
<laughs> जाऊ द्या, होऊन जाईल, काही टेन्शन नको घ्या तुम्ही.
काय मग बाकी?
बाकी काय नाही, निवांत. काय करत बस मग काय जरा.
बसा बसा मग.
हम्म.
नार्या, काय नार्या, नार्या, काय नार्या, नार्या.
का काय झालं कोणाला? काय झालं?
अरे कुणाला नाही काय झालं, तुलाच झालंय.
मला काय झालं तेव्हा?
अरे तू चक्कर झालाय त्या मधुराच्या नादात.
गप्प आहे, तिला काय नको म्हणू. अरे किती चांगली मुलगी आहे, हो की नाही रे अभि?
हो माहिती आहे ना.
अरे ती मत चांगली आहे, पण तू कुठं शान आहे. अरे नको नादी लागू तिच्या. अरे ती कुठं, तू कुठं?
गप की जरा गप.
अभ्या येडे झाले का रे तिच्या नादात?
अरे मधुरा मला लय आवडती, तिला पण मी आवडत असणार, हो की नाही रे अभि?
तिला जर कळलं ना तुला इतकं हानीन ना बघ ती, आणि मार तू एकट्यानेच खायचा, आम्ही दोघं खाणार नाही.
थोडं ना.